श्री Dnyaneshwari तून अखिल विश्वाचं कोडं अगदी सोप्या भाषेत ज्ञानदेवांनी जनतेसमोर उलगडून ठेवलं आणि श्रोते अगदी मंत्रमुग्ध होऊन गेले. अलीकडे मात्र ज्ञानेश्वरांना आपलं अवतार कार्य संपल्याची जाणीव व्हायला लागली. अवघ्या बावीस वर्षांच्या वयात त्यांना श्री विठ्ठलाच्या शुभचरणाची ओढ लागली. त्यांनी विठ्ठलाला आर्ततेने विनवलं, पादपद्मी ठेवा निरंतर. पांडुरंगांनी त्याची विनंती मान्य केली. श्री निवृत्तीला प्रत्यक्ष दर्शन देऊन त्यांना समजावलं की माझा ज्ञानदेव फार फार दमला, किती कष्ट सोसले त्यांनी, आता त्याच्या मनासारखं होऊ दे, घेऊ दे त्याला समाधी. ठरलं, समाधीसाठी कार्तिक वद्य त्रयोदशीचा दिवस निश्चित झाला. हा हा म्हणता बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. वद्य कार्तिकी एकादशीला दूरदूरहून लोकांनी Alandi त गर्दी केली. रात्रभर हरिनामाचा घोष चालला होता. ज्ञानेश्वरांना कुणीही दृष्टीआड होऊ देत नव्हतं. त्रयोदशीला पहाटे मंदिरात सिद्धेश्वराजवळ समाधीची जागा तुळशीनी फुलांच्या माळांनी सजवली गेली. तुळशीपत्राचंच आसन सिद्ध झालं. चारही बाजूला रत्नदीप तेवत होते. आसनासमोर Dnyaneshwari आणि इतर ग्रंथसंपदा ठेवली होती. सोपान, मुक्ता, नामदेव आणि असंख्य भाविकांना भावनावेग आवरत नव्हता. स्फुंदणे, हुंदके ऐकू येत होते. श्री गुरु निवृत्तीनाथांनी ढवळ्या नंदीजवळील चिरा बाजूला केला आणि इंद्रायणी स्नानाने शुचिर्भूत झालेल्या धवल कौपिनधारी ज्ञानेश्वरांना आत नेलं. आसनावर ज्ञानेश्वर पद्मासनात बसले. प्रणवोच्चाराचा घोष हलके हलके घनगंभीर होऊ लागला. हात जोडून ज्ञानेश्वरांनी पांडुरंगाला नमस्कार केला. निरंजनी दृष्टी लावली. निवृत्तीनाथांनी बाहेर येऊन चिरा बंद केला आणि त्यावरच मस्तक टेकून चार पाच क्षण बसून राहिले. अवघ्या शोकाकुल जनसागराच्या साक्षीनी अजान वृक्षातळी श्री ज्ञानेश्वर समाधीस्थ झाले. शोकाकुलया दाही दिशा, शोकाकुलया दाही दिशा, हे व्याकुळले अंबर, समाधी घेती ज्ञानेश्वर, समाधी घेती ज्ञानेश्वर.
शोकाकुलया दाही दिशा, शोकाकुलया दाही दिशा हे व्याकुळले अंबर, व्याकुळले अंबर. समाधी घेती ज्ञानेश्वर, समाधी घेती ज्ञानेश्वर. कैवल्याचा सजीव पुतळा लावूनिया चालला जिव्हाळा. उदास वाणी आज Alandi दीपाविण मंदिर, दीपाविण मंदिर. समाधी घेती ज्ञानेश्वर, समाधी घेती ज्ञानेश्वर. सावरणे तरी कुणी कुणाला, नामदेव करी आक्रोशाला. श्री गुरु निवृत्ती ही स्फुंदती दाटुनिया गहिवर, दाटुनिया गहिवर. समाधी घेती ज्ञानेश्वर, समाधी घेती ज्ञानेश्वर. श्री विठ्ठल त्या स्वये पूजिती, माता रुक्मिणी करी आरती. स्तवने गाती चरण वंदिती, सद्गद नारी नर, सद्गद नारी नर. समाधी घेती ज्ञानेश्वर, समाधी घेती ज्ञानेश्वर. जवळी घेऊनी निवृत्तीला, सोपानासह मुक्ताईला. वदती विठ्ठल श्री ज्ञानेश्वर, माझा जरामर, माझा जरामर. समाधी घेती ज्ञानेश्वर, समाधी घेती ज्ञानेश्वर. पद्मासनी ज्ञानेश शोभती, रत्नदीप चहूकडे तेवती. पद्मासनी ज्ञानेश शोभती, रत्नदीप चहूकडे तेवती. ग्रंथ संपदा विलसे सन्मुख मुखी प्रणवोच्चार. ओ ओ ओ ओ।